एक मराठी प्रश्न आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रित सुरू झाला असताना सु। रोहित पवारांनी ट्विटरवर एक भूमिका एक मत मांडले अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र ते एकत्र आलेलेच आहेत ना आम्ही आतापर्यंत एसएनसी असेल किंवा इतर काही आम्हाला पाहिलं का तुम्ही कोणाला भेटताना बोलताना चहा पिताना एकत्र व्यासपीठावर नाही आम्ही नाही भेटणार आमच्याकडे काही मागे म्हटलं आमच्याकडे काही वसंतदा शुगर इन्स्टिट्यूट नाही आमच्याकडे रयत शिक्षण संस्था नाही आमच्याकडे विद्या प्रतिष्ठान नाही एकत्र या आमच्याकडे काहीच नाहीये की एकत्र आलो या या कारणासाठी एका बंद कोल्ह्यात बसलो जयंतराव बसले अजितदादा बसले पवार साहेब आले असं आमच्याकडे नाहीये त्याच्यामुळे हे त्यांच्या स्वागताचे अजितदादांच्या वगैरे जे काय आम्ही काल बघतो ते त्यांचा प्रश्न आहे तो